हॅलो, तर आज आपण banana custard बनवणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला साहित्य बघूया. इथे एक मोठा बाउल भरून मी दूध घेतलेला आहे, custard powder घेतलेले आहे, साखर घेतलेली आहे, मिक्स tutifruti घेतलेली आहे आणि केळी घेतलेली आहेत. आता एक पातेलं तापायला ठेवलं तर त्यामध्ये एक मोठा बाउल भरून दूध घालणार आहे. थोडंसं एक चमचा मी शिल्लक ठेवलेलं आहे दूध. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करू शकता, ज्या प्रमाणात तुम्हाला गोड लागतं त्या प्रमाणामध्ये. मी इथे 4 चमचे साखर ॲड केलेली आहे. आता दुधाला थोडी उकळी येऊन देणार आहे. आता इथे आपण जे 1 चमचा दूध शिल्लक ठेवलं होतं त्यामध्ये मी 1 चमचा custard powder घातलेली आहे आणि आता त्याचे पेस्ट बनवून घेणार आहे या प्रकारे. आता दूधसुद्धा आपलं बॉईल झालेलं आहे, त्यामध्ये ही पेस्ट घालून घेणार आहे कस्टर्ड पावडरची. हळूहळू करून आपल्याला घालायची आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. या प्रकारे custard powder घातल्यानंतर बघू शकता तुम्ही दुधाला एक प्रकारचा थिकनेस येणार आहे या प्रकारे. तर आपल्याला 5 मिनटं यानंतर हे दूध असंच उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी आता 4 केळी घेतलेली आहेत आणि ती आता बारीक कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बाकीचे सुद्धा फ्रूट्स घेऊ शकता, ॲपल, पपई, चिक्कू. मग आपलं मिक्स फ्रूट कस्टर्ड तयार होईल. आता इथे मी फक्त banana custard बनवणार आहे. आता कस्टर्डमध्ये मी केळी ॲड केलेली आहेत. कस्टर्ड आपल्याला गार करायचं आहे, त्यानंतर ही केळी त्यामध्ये ॲड करायची आहेत. आता यामध्ये आपण tutifruti घालून घेणार आहोत. थोडी tutifruti घातलेली आहेत आणि तीसुद्धा मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड करून आपण हे खाऊ शकतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंडगार असा हा डेझर्टचा प्रकार तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल.